नमस्कार लाडक्या बहिणींनो, फायनली तुम्हाला बघा 1500-1500 रुपये जमा व्हायला सुरुवात सुरू झालेली आहेत. 1500-1500 रुपये बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा 1500-1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि तुम्हाला सर्व प्रूफ्स आहेत मी दाखवतोय माहिती ही, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे, पुढे बघू शकता तुम्ही. बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे तुम्हाला प्रूफ आहे, दुसरं प्रूफ पण मी दाखवतो तुम्हाला लाडकी बहीण योजनेचं, ठीक आहे. तर थोडी महत्त्वाची माहिती आहे, पुढे बघू शकता. सर्व ज्या पात्र लाभार्थी महिला आहेत, सर्व पात्र लाभार्थी महिलांना सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे उद्यापासून 2 ते 3 दिवस हे वितरण सुरू राहणार आहे. तर बाकी जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा झालेले आहेत, तुमच्या जिल्ह्यांमध्ये आले का तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून बोलत आहात ताईंनो आणि तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघा आताची ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे बघा आपल्या चॅनलवर तुम्हाला संपूर्ण प्रूफ सहित मी माहिती दाखवत असतो. संपूर्ण बघा इथं सप्टेंबरचे 1500 रुपये क्रेडिट इथं झालेले, एअरटेल पेमेंट बँकचे पैसे आहेत. आणि ऑगस्ट बघा इथं बघू शकता तुम्ही, ऑगस्ट लाडकी बहीण योजना सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे सप्टेंबर 2025 फॉर ID इथं तुम्ही बघू शकता. ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. तसेच तुम्हाला मी बाकी पण तुम्हाला दाखवलं लाडक्या बहिणींनो, बाकी प्रूफ पण मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की लाडक्या बहिणींना जो सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या कोणत्या जिल्ह्यात आतापर्यंत किती किती आले तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह.